चालेल नाही.
पाठीमागे अडकले.
आज नाही काय देत पैसे?
आज द्यावं का लगेच?
हा, द्या लगेच आज.
हं.
त्यांना आईला विचारा कशी झाली मालिश.
कमी वेळ केलो मावशी पण.
हा, बाद झाली तेवढी कमी वेळ
अ,
अरे कमी वेळ तर मात्र कसली झाली,
पाहिजे. बघा की.
झालं ठीक.
रडलं ते मी असलं दाबल्या.
नाही नाही, कसं तर राहू दे.
बरं बरं ठीक.
हं.
एक तास एक तास करतात ना.
हे कुठं आहे? पेन आहे का त्याच्या?
हा हा, ते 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 ह्याच्यात ठेवलं बघ काल.
ते त्यांना जे पैसे देतात ना ते लिहून घे.
हा, आज
रडविलंय मालिश विचारा की मालिश त्यांनीच बास करायला लावले.
हा हां का, बरं बरं ठीक आहे, चालतं.
हा, मी म्हणाला विचार.
पेन द्या.
पेन तिथं तुझ्या ह्याच्यात ठेवलं असेल ते.
ते ना ठेवत जा जरा, ते ना ह्याला येते ना त्याला.
मालिश कसली झाली बाय?
तुझ्या ह्याच्यात ठेवलं बघ ते कालच्या पेन पेन्सिल तिथं ठेवलं.
चांगली.
आज सहा ऑगस्टचे देतो आहे हां दोनशे रुपये. सहा ऑगस्टचे दोनशे रुपये देतो.
तारीख वगैरे लिहा आजपासून.
हां.
डायरी करा वेगळी एक वही.
आता ज्या दिवशी फोन करीन त्या दिवशी या.
वही वही.
माझ्या म्हणजे आमच्याकडे ज्या दिवशी पैसे असतील त्या दिवशी आम्ही तुम्हाला बोलू.
म्हणताना रोकच उभं ठेवायचं नाही काय.
हां, रोख ठेवायचं नाही.
झालं, जाऊ दे हो, मी बाई गरीबातलीच आहे.
हां. नाही नाही, तसं काय नाही.
मी नाही मोठ्यातली.
हां हां.
भाकरी येऊन खाल्लेलं आहे ते इथं.
नाही नाही, माहिती आहे ना.
मग तेव्हा चांगलं होतं आणि आता आजारी पडल्यात मग का त्याला हे वाईट करायचं का?
ज्यांना जाणीव ठेवते त्याला.
मग तेच ना म्हणते, आजारी पडलं मग काय आता कोणाला विशेष बास आहे. असं सांगा तुम्ही, किती चांगली होती आई पहिली, तुम्हाला माहिती आहे ना. मग म्हणूनच म्हणलं आई किती चांगली होती, दुकानात फेकानात असायचं.
हां, मग आता माझीच आई आहे की. हां.
हो का? वार बुधवार, दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस.
असू दे बाय, वाराचं काय नको म्हणू सांग.
शशिकला किरण कर्वे यांना आईची मालिश केलेले दोनशे रुपये दिले. कसं क्लिअर राहिलेलं बरं, परत वाद नको
हिशोब आला की हां.
पन्नास रुपये राहिले बरं का आणि.
किंवा
हां, पन्नास रुपये राहिले बघा मावशी.
इथं लिहिते.
हां, पन्नास रुपये राहिले.
हा, असं हो का, परत म्हणायला नको की पन्नास रुपये राहिले.
आता ही आहे ना प पुढच्या मालिशच्या टायमाला दे, आधीमध्ये नाही द्यायचं मालिशला.
जाऊ का?
हां.
येईल, चांगली झाली ना?
हा, चांगली झाली.
रडवलंच बका बका, मी मालिश नाही करायला लागली नाही तुमच्या आईच्या शिरा जरा मोकळ्या करेन ना, पण माझं बी कसं.
बरं झालं की मग.
नका बाबा तेवढं.
जरा बुक्क्या घाला, डोक्यात डोक्यात बुक्क्या घालायचं होतं.
नाही बरं आहे हो, लई झालंय कसं.
हं.
हा मावशी आले हा दोनशे रुपये.
जाऊ का?
हं, हं, जावा, चहा
हा, जावा.
कवा ये नग नग त्या नको.
घ्यायचा आहे. हा.
पन्नास राहिले हा आजचे.
राहू द्या राहू द्या.
ते पुढचं आणि ते एकदाच.
कॅलेंडरवर लिहून ठेव.
आता एक डायरी छोटी,
हां ठीक.
आता डायरीच केली आता.
परत एका
हां हां.
वहीच करा एक.
केली केली.
मी फोन के हां.
कवा कवा बोलवायचं, कवा ये म्हणेल तवा मग मी.
हां हां, फोन लावल्यावर या.
हा, फोन लावला ना मग या.
हां.
एका कानातलं का केलं?
आहे की.
त्या त्या आई मला दिसलं नाही.
आहे की. आहे.